नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या वार गुरुवार. गुरुवार या दिवसाला विशेष महत्त्व आहे. गुरुवारी आपण जे गुरु आहेत त्यांचं पूजन करत असतो. मग आपले जेही गुरु असेल त्या गुरूंचं आपल्याला उद्या विधिवत पूजन करायचं आहे. उद्या श्रावणी गुरुवार आहे. या श्रावणी गुरुवारला विशेष महत्त्व आहे. चुकूनही या ज्या दोन वस्तू आहेत त्या तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही. असं जर केलं तर आपण आयुष्यामध्ये आपल्या घरात गरिबी, गरिबी, गरिबी आणि दरिद्रता राहणार आहे. मग आपण विचार करतो की मी न चुकता पूजा करतो, अर्चा करतो, पारायण करतो, पण तरी देखील माझी जी स्थिती आहे ती का सुधारत नाही? तर तुम्ही या चुका करतात, या चुका तुम्हाला कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्या चुका कोणत्या ते जाणून घेऊ. बघा मंडळी, उद्या वार गुरुवार. या गुरुवारी आपण कुणाला चुकूनही आपल्या घरातली जी हळद आहे ती कुणालाही द्यायची नाही. आपण जर कुणाला हळद दिली तर आपला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये दुर्भाग्य आपलं कधीही पिच्छा जो आहे तो सोडत नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही. गुरुवारी कधीही दुकानातून दही आणायचं नाही आणि दही आणलं तरी कुणालाही दही द्यायचं नाही. आता आजूबाजूचे म्हणतात की आम्हाला विरजण टाकायचं आहे किंवा दही लावायचं आहे, थोडंसं दही द्या. आपल्याला असं वाटतं थोडंसं मागताय देऊन टाकायचं, पण कुणाला गुरुवारी तर काय, पण कधी कुणाला चुकूनही जे दही आहे ते द्यायचं नाही. दही हे लक्ष्मीचं रूप असतं आणि तुम्ही विकत आणा, विकत द्या, ते चालेल, पण तुम्ही तसं कुणालाही फुकट दही कुणाला देऊ आहेत त्या चुकूनही कुणाला देऊ नका. जे गरजू आहेत त्यांना द्या. मंदिरात दान करायचं आहे, मंदिरात दान करा, पण पटकन आजूबाजूला जे पिवळ्या वस्तू आहे या गुरुवारी चुकूनही कुणाला द्यायची नाही. पिवळ्या रंगाची साडी तुम्ही परिधान करा, पण चुकूनही कोणीतरी पिवळ्या रंगाची साडी मागितली आणि गुरुवारी देऊन टाकली. जे गरजू आहेत त्यांना द्या, पण ज्यांना गरज नाही त्यांना या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही द्यायचं नाही. दही आणि जी हळद आहे ही चुकूनही कधीही कुणाला देऊ नये. अतिशय साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. श्री स्वामी समर्थ.